ब्रुनोचं होतं भांड्यामध्ये लागलेलं, कोंबड्या घरात येऊन एकदम खाऊन गेल्या. मित्रांनो दिवसभर पाऊस आहे, दिवसभर सकाळपासनं पाऊस आहे आणि नाही अर्ध्या रात्रीपासनं पाऊस आहे. मी काय लक्ष दिलं नाही, अर्ध्या रात्रीपर्यंत होता, पुन्हा बंद झाला, मग परत अजून सुरू झाला रात्रीपासनं, जो सकाळीपासनं रप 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 रप, मला तर कधी आठवतच नाही असा पाऊस होता इकडे. आणि चांगला त्यांनी जोर धरला होता, एक पार साडेबारा एकला थोडासा उघडला, एक वाजता थोडासा उघडला आणि पुन्हा आता मधनं मधनं लहर येते. तर रोगट कसाला पण असा पाऊस आहे. का रे, का काय सांगू नको, सांगू नको पाऊस आहे म्हणून, आ नको सांगू. काय म्हणतो, काय बोलतो, बोल बोल मित्रांशी बोल. अरे बापरे, हां खाऊ टाक म्हणतो, खाऊ दे खाऊ दे, खायला पाहिजे त्यांना. सगळे आपले जमात हे पण भिजतात, पण त्यांचं चालूच आहे खाणं पिणं. तिकडे भा भरपूर असे गुरं बिरं लोकांचे, तर आपलं तिकडं पण काय करायचं, आपलं पण शेत आहे ना तिकडं, आपले नाही चारायचे मग काय लोकांना चारून द्यायची का? जरा नाही गेले का कोणी ना कोणी घुसतंच आहे मध्ये मध्ये. मग आपण काय बोललं तर हां हां आलो आता, ऐकले नाही गुरांनी असं तसं मग म्हणतात लोक. तर अशा प्रकारे कसा पाऊस आहे कसं काय. मित्रांनो फार लेट उठले, फार म्हणजे फार, कधीच एवढं उशिरा मी उठत नाही. सात सव्वा सातला आज उठले. काय म्हटलं उठून करायचं आहे आपल्याला, सगळं झालं होतं, धारा बिरा काढल्या होत्या, सगळं झालं होतं. मी उठले, मग इथे गाडी फसली आपली, दुधाचा पिकअप इथे फसला, तर पिकअपच आला नाही आहे. मग तिथपर्यंत मी दूध घालायला गेले बादली घेऊन. आणि मग पा हे नव्हतं ना, पावर पण नव्हते, आता येईल आता येईल म्हणता म्हणता मग आम्ही चूल पेटवली. या चुलीवरती पाणी पण गरम केलं आणि चुलीवरती स्वयंपाक पण केला मस्तपैकी गोणे अंथरून. आणि अशा प्रकारे झालं आजचं. काय आपली छत्री ठेवली बघा कशी सुकायला. आणि कालचे कपडे मी कधीच घरात नाही रश्शी बांधत, पण बघा आता हे कपडे काढले की रश्शी काढून ठेवायची, आम्हाला काय रश्शीची आवश्यकता नाही एवढी. मित्रांनो फ्रेश झाले आता मस्तपैकी, आंघोळ वगैरे केली आणि चहा पण घेतला. आंघोळ केली, डोक्यावरून आंघोळ करण्याचं कारण पावसामध्ये जरा भिजले होते ना, मग तो केसांचा असा कुमट कुमटचा वास येतो. काल पण थोडी भिजलेली, आज पण म्हणलं पाणीच घेते, थोडं शॅम्पूचं पाणी करून घेतलं डोकं धुवून. आता दिवाबत्ती करायची आपल्याला, असं कचकच कचकच वाटतं नुसतं बाहेर ना आलं की. काय पाहण्यातच नव्हत्या सगळ्या गोष्टी आता. असं एक नियोजन वेगळंच होतं आपलं, हे गाय वगैरे घेण्याचं झालं भलतंच आहे, काय हरकत नाही आहे.
मुलांचा फोन आलेला, मुलं व्यवस्थित गेली. रात्री सव्वा नऊला ट्रेन पोचली कल्याणला. तर हां, कधी कधी नऊ आठ अठ्ठावन्न आठ पन्नास अशी ट्रेन जाते, पण काल सव्वा न नऊला पोचली, कारण का जात येताना पण थोडी लेट झालेलं ट्रेनला, उशीर झालेला, म्हणून सव्वा नऊला ट्रेन पोचली. मुले साडे नऊला घरी पोचली. चालत जातात ना तिथून स्टेशनपासून मधनंच चालत जातात. तर साडेनऊपर्यंत मुलं पोचली. पोचल्या पोचल्या मी झोपलीच नव्हती, अगदी बसलीच होती त्यांचा कॉल येईपर्यंत. तर साडेनऊला चार पाच मिनटं कमी असताना त्यांचा कॉल आला. दहा मिनटाचा रस्ता आहे. म्हणाले मम्मी आम्ही पोचलो. म्हटलं ठीक आहे. म्हटलं जेवायला काही नाही म्हणाले, आम्ही घेत नाही, येताना दूध घेऊन आलो. ते दूध गरम केलं आणि सगळ्यांनी दूध घेतलं आणि झोपले. तर काय केलंच नाही. दुपार म्हणजे ते पुण्याच्या पुढे गेले की लवकरच जेवले, साडे सा सातला ते जेवले काल सात वाजता. तर अशा प्रकारे मुलं गेली. सकाळी पुन्हा मी कॉल केलेला सात वाजता. उठल्या उठल्या म्हटलं अरे बापरे, मी तर फार उशिरा उठले, तू तुझं काय चाललंय रे? तो म्हणाला अगं मम्मी मी ट्रेनमध्ये बसलो. म्हटलं बापरे. आपल्या इथे जरा विसावा होता त्यांना, कारण का यायचं जायचं परत तिथं रोजच तिथलं ना, रोज काम धंदे असतात रोज त्यांना तिथे. सर्व्हिसचं कसं असतं, स्ट्रिक्टली असतं एकदम टाईम टू टाईम. तसं ते मागे पुढे त्याचं चालतं. मी नसल्यामुळं कोंबडा, माझा प्रिय कोंबडा डायरेक्ट घरात. जीव लावला तर आमचं पाखरू जवळ येतं असं म्हणतात, ते सत्य आहे. जे अनुभवते ना मी तेव्हाच मला वाटतं हां हे खरं आहे. ब्रुनो कोणाला भुकतो का माहिती, ब्रुनोला आंघोळ घालायची मला तर फार कंटाळा आला, कारण का ना परत मला चेंज करावं लागेल बाथरूममध्ये. उड्या बिड्या मारतो सावकाश सावकाश. दिवसभर सकाळी त्याला आंघोळ नाही घातली, फक्त हातपाय धुतले. आता त्याला आंघोळ घालणं गरजेचं आहे. तो पण थोडा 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 करून भिजलेला आहे. असा अंथरुणात बसतो म्हणलं कुमट वास येतो. त्याला पण फ्रेश मस्त साबणाने आंघोळ घालेन आता. आणि मी आंघोळ नसते घातली, तो भिजला नसता तर. आंघोळ घालते त्याला पण मस्तपैकी आणि आणते घरामध्ये त्याला, मग बांधून ठेवते. मग फक्त त्याला सू आली की तो कुई कुई करतो, मग तेवढ्यापुरतं सोडेल आणि पुन्हा हातपाय धुवून बा घरात घ्यायचं त्याला, सोडायचंच नाही बाहेर. तसं आपण हे उठले बाहेर गेले ना, ब्रुनो बाहेर जात नाही. जोपर्यंत मी बाहेर येत नाही ब्रुनो माझ्या अंथरुणात बसतो. मुलांनाही तसंच. तुम्ही तर पाहताय त्यांच्या व्हिडिओमध्ये कसा लुडबुड लुडबुड करतो, मध्येच झोपून राहतो, उठत नाही आहे. माझा ब्रुनो फार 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 गुणी आहे बाई खरंच. आज त्या कुत्र्यांशी भांडण झालं तर मी मोबाईल नेला नाही शेतामध्ये, कारण की पाऊस पण येतो ना. कालचा शेतातला व्हिडिओ पण बरोबर नाही आला, धुरकट धुरकट दिसतं असं कॅरीबॅगमध्ये. सांग पाऊस सतत चालू, बंदच नाही. आपले हात पण ओले, गायांच्या रश्श्या पण ओले असतात.
तर झालं आता मी काय परत जाणार नाही. एक हाऊस म्हणून गेले होते गाया सोडायला. आता मी म्हटलं बघू आता उद्या बी जाते की नाही, उद्या परवा काही सांगता येत नाही. एक पाऊस आहे, काम नाही शेतामध्ये म्हणून चालतं, नाही तर आपलं हळूहळू हळूहळू आपलं थोडं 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 गवत काढायचं. ज्या महिला बारा महिने काम करतात, उठल्याबरोबर शेतात जातात, उठ त्यांचं काहीच त्यांना कंटाळच येत नाही. अवघड आहे बाबा, सवयीचा परिणाम. फार मेहनती असतात बरं का आमच्या इकडच्या महिला, मराठवाड्यातल्या महिला फार मेहनती, फार म्हणजे फारच मेहनती हो, जाम मेहनत करतात. तर उ आणि जी महिला उठली की रानात, उठले की रानात जाते ना शेतात, त्यांचं शेत असं लख्ख असतं. जशी आपली घरं लख्ख असतात, आपल्याला घर स्वच्छ ठेवायची सवय असते ना मग की फॅन पुसा आठवड्याच्या आठवड्याला आपण सगळं पुसापुशी करतो, तसं त्या महिलांना शेती शेत अगदी लख्ख ठेवतात, अजिबात घाण नाही, गवत येऊ देणार नाही, काय नाही. असं आपल्याला जेवढं होईल तेवढंच आपण करायचं, आपण काही कोणाची बरोबरी करायची नाही. मी माझ्या पूर्ण लाईफमध्ये मी कधीच कोणाची कशाचीच बराबरी केली नाही. बराबरी करायची तर परमार्थामध्ये करायची. परमार्थामध्ये का बरोबरी करायची की आपल्यालाही काहीतरी आलं पाहिजे, आपल्यालाही आलं पाहिजे, असं म्हणता म्हणता थोडंफार चालू असतं. ठीक आहे, परमार्थातली बराबरी करायची. आणि प्रपंच बराबर मी कधीच कोणाची केली नाही. माझी बराबरी करणारे अनेक आहेत, अनेक आहेत. जसं मी करेल तसं करणारे. मग तसं काय होतं ते कार्बन, आपल्याला कार्बन नाही व्हायचा, आपण ओरिजिनल आहोत. आणि करूही नाही, माझ्या मते करूही नाही बराबरी, पण चालतं असो. मस्ती मजाकमध्ये मैत्रिणीची ठीक आहे, हे असं तू घेतलं तर मी पण घेते, एक गोष्ट वेगळी झाली. पण ठसून बराबरी करणे, जसं त्यांनी केलं तसंच तुम्ही करायचं, जसं आम्ही केलं तसंच तुम्ही, त्याचा काय उपयोग आहे हो? काहीच उपयोग नाही त्याचा. करू पण नाही असं, मला ह्या गोष्टी आवडत नाही. आणि माझीच पण बराबरी कोणी करतं ना तर माझ्या लक्षात राहतं ती व्यक्ती, मी त्याला जाम डोक्यात ठेवते. पण काय ना आता काही कोणाला बोलायचं नाही, आपल्याला जे वाटतं ते आपण करायचं. मला तर काही जमतच नाही, पण मी प्रयत्न करते. रोज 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 त्यांच्यासारखं काम केलं तर मरूनच जाईल मी, तरी पण मी जाते. जाते म्हणजे आत्ता जरा हे घराचा पसारा मोठा झाला आहे, जरा हे आपले गायावी आम्ही वाढवले. जेव्हा आम्ही सुरुवातीला इथे आलो ना, ते आता ही ज्वारीच्या ज्वारी काढायच्या टायमाला दिवाळीच्या नंतर दोन वर्ष, आता आम्हाला दीड वर्ष व्हायला लागले. दिवाळीच्या नंतर आम्ही आलो होतो तेव्हा ज्वारी खुरपायला, तेव्हा मी आठ साडेआठला रानात बसायचे खुरपायला. काय काम आहे इकडे, काय ग्रंथच नव्हते, देवधर्म पण कुठले नव्हते. उठायचं आणि ते याच्यासारखं उठायचं, आंघोळ करायचं, एवढंच एकच घर झाडायचं. अंगण पण नाही झाडायला, काहीच नाही, सगळं दारापर्यंत पेरलेलं, सगळीकडे दारापर्यंत पेरलेलं, काही नव्हतं, झाडं झुडपं लावलेले. आंघोळ करायचं, आंघोळ करून आलं की गॅस पडत पटकन स्वयंपाक करायचा, झालं. कपडे धुवून टाकले दोन, गेलं शेतामध्ये. शेतामध्येच दिव दिवस मावळेपर्यंत काम केलं. संध्याकाळी आलं, हातपाय धुतले, गॅसवर चहा ठेवला. काय हा मला माहिती पण नव्हतं, गावामध्ये पण जात नव्हते. खाल्लं तिथंच केलं, गॅसवर पटकन तिथंच खाल्लं, लुडूक झोपून जायचे. आता तसं नाही, आता आपला पसारा वाढला आहे, त्याच्यामुळे कामं वाढली, भरपूर कामं वाढली, त्याच्यामुळे एवढ्या लवकर शेतात जाणं होत नाही. तर मुलं पण अगदी व्यवस्थित गेलेली आहेत घरी. आणि माझेही आता चला देव आता दिवाबत्तीची वेळ झाली, सात वाजून एक मिनटं झालेलं आहे. मित्रांनो आता बघा सात पस चाळीस व्हायला आलेले आहेत संध्याकाळचे. पूजापाठ झाली आपली, सगळं झालं. आता थोडंसं लिखाण करूया काहीतरी, म्हणून मी चालले आहे आल मी चालले अभ्यास करायला. <laughs> अजून जेवण नाही झालेलं, जेवण व्हायचंय. मित्रांनो संध्याकाळचे साडे साडेआठ वाजलेले आहेत. मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रा मित्रांनो काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Bye bye.